गडचिरोली जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ तस्करी व इतर अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी कठोर कारवाई करण्याचे निर्देश सर्व पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन, पोमके प्रभारी अधिकारी यांना दिले. या पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलिसांनी दिनांक 24/7/2025 रोजी उपविभाग कुरखेडा अंतर्गत येणाऱ्या पोलीस मदत केंद्र मालेवाडा हद्दीमध्ये मौजा धणेगाव व मौजा कातलवाडा इथं अंमली पदार्थ विरोधी कारवाई केली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक 24/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय गडचिरोली यांना गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की मौजा धणेगाव इथं राहणारा इसम नामे कालिदास पांडुरंग मोहुर्ले यानं त्याच्या राहत्या घरी अवैधरित्या अंमली पदार्थ गांजा बाळगून विक्रीकरता साठवून ठेवला आहे. अशा माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण फेगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान दौड हे पोलीस पथकासह मौजा धणेगाव इथं रवाना झाले. गोपनीय माहितीमध्ये नमूद संशयित इसम नामे कालिदास पांडुरंग मोहुर्ले, वय 40, राहणार धनेगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली यांच्या घरी पोहोचून सर्व कायदेशीर प्रक्रियेस अनुसरून पोलीस पथकानं त्याच्या घराची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये दोन रेघट पांढऱ्या रंगाच्या गळीमध्ये ओलसर गर्द हिरव्या रंगाचा अंमली पदार्थ गांजा मिळून आला. सदर चुंगळ्याची पंचासमक्ष तपासणी केली असता दोन रेघट पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये ओलसर गर्द हिरव्या रंगाची पाने, फुले व बोंडे बिया संलग्न असलेले कॅनबिस वनस्पती अंमली पदार्थ निव्वळ गांजा 40 किलो 825 ग्रॅम वजन असलेला एकूण 4,08,250 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. आरोपीकडे सदर अंमली पदार्थाबाबत अधिक विचारणा केली असता आरोपी यानं विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःच्या घरामध्ये सदर अंमली पदार्थ साठवून ठेवल्याचं कबूल केले. यासोबतच सदर कारवाई दरम्यान पोलीस पथकास गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या नवीन माहितीनुसार मौजा कातलवाडा येथील इसम नामे तारेश्वर भूपाल चांग, वय वर्ष 34 यानं त्याचे वडील नामे भूपाल चांग यांच्या राहत्या घरी अवैधरित्या अंमली पदार्थ गांजा बाळगून विक्रीकरता साठवून ठेवला आहे. यावरून पोलीस पथकानं भूपाल चांग यांच्या राहत्या घरी पोहोचून सर्व कायदेशीर प्रक्रियेस अनुसरून त्याच्या घराची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये एका शेंद्री रंगाच्या चोळीमध्ये ओलसर गर्द हिरव्या रंगाचा अंमली पदार्थ गांजा मिळून आला. सदर चुंगळ्याची पंचासमक्ष तपासणी केली असता एका शेंद्री रंगाच्या पिशवींमध्ये ओलसर गर्द हिरव्या रंगाची पाने, फुले, बोंडे व बिया संलग्न असलेले कॅनबिस वनस्पती अंमली पदार्थ निव्वळ गांजा 9 किलो 678 ग्रॅम वजन असलेला एकूण 96,780 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर आरोपीकडे अंमली पदार्थाबाबत अधिक विचारणा केली असता आरोपी यानं विक्री करण्याच्या उद्देशानं त्याच्या वडिलांच्या राहत्या घरामध्ये सदर अंमली पदार्थ साठवून ठेवल्याचं कबूल केले. यावरून आरोपी क्रमांक कालिदास पांडुरंगा मोहुर्ले, वयवर्ष 40, राहणार धनेगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, आरोपी क्रमांक तारेश्वर भूपाल चांग, वयवर्ष 34, राहणार कातलवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पुराडा इथं आज दिनांक 25/7/2025 रोजी अपराध क्रमांक 72/2025, कलम 8C, 20B, 20B त सी, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम NDPS 1985 अन्वये दाखल करून दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी मिळून आलेला 50 किलो 5 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयानं दोन्ही आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. प्रतिनिधी जावेद अली, NEWS7 MARATHI, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.